आज एकवीस एप्रिल रोजी परभणी शहराच्या अक्षदा मंगल कार्यालयात परभणी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार पक्ष व मित्र पक्ष यांच्या वतीने आज यांच्या प्रचारात परभणी विधानसभा मतदारसंघातील विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व मान्यवरांचे संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंचावर खासदार तथा महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव, परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील, खासदार फौजिया खान, संतोष बोबडे, विजयजी गव्हाणे, बाळासाहेबजी जाधव, विवेक नावंदरकर, भगवान वाघमारे, नदीम इनामदार, मारुती पहिलवान, भीमरावजी हत्तीअंबिरे, तैशीन खान, विकास लंगोटे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की खासदार बंडू जाधव हे मागच्या तीस वर्षापासून परभणी जिल्ह्यातील नागरिकांच्या न्यायहक्कासाठी लढा देत आहे. सर्वसामान्य परभणीकर यांच्या विविध प्रश्नावर त्यांनी आवाज उठविला. त्यांचं परभणी जिल्ह्यासाठी योगदान आहे, म्हणून आपल्या हक्काच्या असणाऱ्या संजय उर्फ बंडू जाधव यांना निवडून द्या. खासदार बंडू जाधव यांनी यावेळी म्हणाले की बारामती आणि माढा ही जागा सुरक्षित करण्यासाठी महादेव जानकर यांना परभणीमधून उमेदवारी देऊन मराठा आणि ओबीसी यांच्यात फूट पाडून ही निवडणूक लढविण्यात येत आहे. महादेव जानकर यांनी परभणीसाठी काय केले? त्यांना भाजपने आयत्या वेळी उमेदवारी दिली. मी तुमच्या हक्काचा माणूस आहे, अर्ध्या रात्री कधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. जो माणूस पाच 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 वर्ष आई वडिलांना भेटत नाही, स्टेशनवर झोपतो, कुठेतरी खातो, कुठेही राहतो, तुमचं काय मदत करणार आहे? म्हणून अफवा भूलताप आमिषाला बळी न पडता मोठ्या संख्येने सर्वांनी येणाऱ्या सव्वीस तारखेला मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मतदान करावे असे आवाहन यावेळेस संजय उर्फ बंडू जाधव यांनी केले. त्यानंतर स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
खासदार साहेब असतील, सन्मानी मी आहे, सन्मानी मॅडम आहेत, वरपूडकर साहेब आहेत, गव्हाणे साहेब, ही सगळी टीम आहे. म्हणजे एक नाही सापडला तर दुसरा माणूस तुम्हाला कोणीही तुमच्या कामाला येऊ शकतो. अशा प्रकारची एवढी मोठी टीम असल्यामुळं तुम्ही सगळेच खासदार आहेत अशा प्रकारचं एक वातावरण आपल्याला इथं निर्माण करावं लागेल. आणि त्यानिमित्तानं परत एकदा मी आपल्याला आव्हान करतो की सन्माननीय खासदार साहेबाला आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं. ही विधानसभा अतिशय महत्त्वाची विधानसभा आहे. या विधानसभेमध्ये माझी एक तुम्हाला इच्छा आहे की माझं एक तुम्हाला म्हणणं आहे की या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त लीड, कमीत कमी एक लाखापर्यंत लीड आपण या विधानसभेतून सन्माननीय खासदार साहेबाला दिली पाहिजे, कारण आपण हक्काचे माणसं आहेत. आपल्या घरून जास्त लीड दिली तर निश्चितच ही सीट कमीत कमी दोन लाखाच्या फरकाने निघाल्याशिवाय राहणार नाही.
आणि महाराष्ट्रात ज्या काही चांगल्या लीडला सीट निघतील त्यामध्ये निश्चितच परभणीची सीट असेल हे मी आज तुम्हाला बॉन्डवर लिहून देऊ शकतो. अशा प्रकारचा विश्वास आपल्या सर्वांमध्ये माझ्यामध्ये आहे. एवढंच बोलतो. परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येनं जमलात, एक हाकेला ओ देऊन आपण सर्व स्तरातील लोक भरगच्च असा कार्यक्रम आज तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला, त्या विश्वासाला कसल्या प्रकारचा तडा जाणार नाही. तुमच्या विश्वासाला आम्ही न्यायच देऊ, अशा प्रकारचंच काम आमच्या हातून घडेल, अशा प्रकारचं वचन आपल्याला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निवडणुकीत सव्वीस चार दोन हजार चोवीसला होणाऱ्या मतदान प्रक्रियेमध्ये आपण माझी निवडणूक निशाणी मशाल, या मशालीसमोरच्या चिन्हाचं बटन दाबून आपण या ठिकाणी मला विजयी करावं अशी विनंती आपल्या सगळ्याला करतो. आणि काही माझं चुकलं असेल तर त्याबद्दल या सगळ्या जाहीर या ठिकाणी सगळ्यासमोर मी माझी माफी मागतो. पण मनात कटुता ठेवू नका. माझं कसं आहे, मन चंगा तो कटवट में गंगा, नियत में खतरा झोली में फतरा. मी कधीही कोणाशी द्वेष ठेवून वागलो नाही. एखाद्याला मी बोललो बी असन पण ते तिथंच विषय संपलेला, पुन्हा मी ते कधी घेऊन बसलो नाही. माझ्या विरोध काम करणाऱ्या सुद्धा मी कधी बोललो नाही, कारण मी काही त्याला काय उचल दिली नव्हती की त्यानं माझं ऐकलंच पाहिजे. आता तुम्ही एवढे जण माझ्यावर प्रेम करता आलात, तुम्ही काय माझे देऊन घेऊन आहेत का? लोकशाही आहे, कोणाला मतदान करायचं काय नाही तर तुमचा अधिकार आहे. पण मी एवढ्या अधिकारानं काही लोकांबद्दल का बोललो की मी त्याच्यासाठी काही केलेलं आहे. आणि जेव्हा त्यांनी माझ्याबद्दल अशी भूमिका घेणं म्हणलं, माझ्या थोड्या मनाला यातना झाल्या, म्हणून मी हे विषय बोललो. बाकी माझा जनरल कोणाविषयी बोलायचा मला नैतिक अधिकार नाही आहे. एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचे जाहीर आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.